गुन्हे मागे घेण्याचा आदेश आम्ही दिलेला आहे कोर्टाचाच आदेश आहे की असे गुन्हे कोर्टाच्या आदेशाशिवाय परत घेता येत नाही फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे की मराठा आंदोलकांवर गुन्हे सरसकट आम्ही मागे घेणार नाही की गुन्हे मागे घेण्याचा आदेश आम्ही दिलेला आहे आणि आंदोलनातले जे काही गुन्हे आहेत मग ते अंतरवादी सराटीचे असो किंवा इतर ठिकाणचे असो ते गुन्हे निश्चितपणे मागे घेतले जातील मात्र घर जाण्याचे गुन्हे असतील पोलिसांवर ज्या ठिकाणी ज्यांनी थेट हल्ला केलेला आहे किंवा डायरेक्ट आग लावली आहे सरकारी बसेस झालेल्या आहेत असे जे काही गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की कोर्टाचाच आदेश आहे असे गुन्हे कोर्टाच्या आदेशाशिवाय परत घेता येत नाही बाकी सगळे जे गुन्हे आहेत आंदोलनातले ते सगळे आम्ही परत घेतो पुण्यामध्ये आंदोलन की तुम्ही आणि सरकारने तुम्हाला असं आश्वासन दिलं की, की आंतरवालीसह सर राज्यभरातील सर्व मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणार पण काल फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे की मराठा आंदोलकांवरील गुन्हे सरसकट आम्ही मागे घेणार नाही मग आंदोलन सुरू राहणार मागे नाही घेणार सुरू राहणार एकतीस तारखेला तारखेला वेळ नाही दिला आले ते गावकरी पंकजा स्वागत केले ओबीसी